राहुल सोलापूरकर याचा राहुल सोलापूर मुर्दाबाद, राहुल सोलापूरकर मुर्दाबाद, निषेध असो, निषेध असो, राहुल सोलापूरकर मुर्दाबाद. छत्रपती शिवरायांबद्दल एका वृत्तवाहिनीला राहुल सोलापूरकर या नामक इस्माने छत्रपती शिवराय यांच्या इतिहासाबद्दल चुकीचं आणि आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल आज रोजी आम्ही शहर पोलीस स्टेशन यांच्याकडे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने निवेदन देऊन मागणी केली आहे की छत्रपती शिवरायांच्या बद्दल आक्षेपार्ह विधान केल्याबद्दल समस्त शिवप्रेमीमध्ये संतापाची लाट उसळली आहे. येणाऱ्या काळात आपण संबंधित इसमाविरुद्ध तात्काळ गुन्हा दाखल करावा, अन्यथा संपूर्ण महाराष्ट्रात कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होईल, या सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील याची त्यांनी नोंद घ्यावी.
आपलं महाराष्ट्राचे दैवत शिवाजी छत्रपती महाराज यांच्यावर एवढा आक्षेप घेतल्यावर आपण सगळे मराठी घरातच राहतो, बाहेर का निघत नाही हाच माझ्या मनाला सारखा प्रश्न पडतो. तरी पण आज मी घरातून, आम्ही स्त्रिया असताना सुद्धा बाहेर निघतो. सगळ्यांनी निषेध केला पाहिजे, सगळ्यांनी बाहेर आलं पाहिजे आणि जो राहुल सोलापूरकर आहे त्याच्यावर कायद्याने ॲक्शन घेतली पाहिजे.